उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचे वाळवणीचे पदार्थ बनवत असतो. त्यात पापडा म्हटलं की चवीला खूप असा चविष्ट, तसेच एकदा आपण जर तो खाल्ला तर नेहमीच खावासा वाटतो, मात्र करणे तेवढेच कठीण. पण आज मी अशा तीन पद्धती घेऊन आली की ज्या तुम्ही पाहिल्या तर पापडा बनवणे नक्कीच शिकाल. नमस्कार, मी प्रीती, Priti Khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. पापडा बनवण्यासाठी आज आपण फक्त रव्याचा वापर करणार आहोत. इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि हा रवा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. एकदम जी बारीक चाळणी असते त्याने आपल्याला हा रवा गाळून घ्यायचा आहे. आज आपण ओलवल्या गव्हाची कणिक न वापरता फक्त प्रत्येकाच्या घरी उपलब्ध असलेला असा हा रवा याच्यापासून पापडा बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण रवा घेतलेला आहे व त्याच्यात थोडं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता पाणी घालून आपल्याला हा जो रवा आहे हा छान असा भिजवून घ्यायचा आहे. भिजवताना आपल्याला एकदम घट्टही नाही व एकदम पातळही नाही, आपल्याला मध्यम असा हा रवा भिजवून ठेवायचा आहे, जेणेकरून मुरल्यानंतर तो छान असा नरम येईल. आता बघू शकता, ज्या प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच प्रकारे आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. रवा भिजवल्यानंतर रव्याचा जो गोळा तयार झालेला आहे तो आपल्याला एका पातेल्यामध्ये तीन ते चार तासासाठी मुरू घालायचा आहे, जेणेकरून हा रवा जो आहे तो छान असा भिजला जाईल. आता तुम्ही इकडे बघू शकता, मी ताट ठेवून हा रवा चार तास असा भिजत घातला होता. भिजत घातल्यानंतर इथे रवा आपला छान असा मुरलेला आहे. रवा मुरल्यानंतर आता आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे व त्या पातेल्यामध्ये हा रवा काढून घ्यायचा आहे. आता थोडं पाणी लावायचं आहे आणि रवा छान असा चुरून घ्यायचा आहे. आपला रवा आपल्याला एवढा छान चुरायचा आहे की जेणेकरून आपण जो पापडा बनवेल तो पापडा छान असा झाला पाहिजे. ज्या प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच प्रकारे आपल्याला हा जो रवा आहे तो छान असा चुरून घ्यायचा आहे. मी मागच्या वर्षी पापडा रेसिपीही टाकली होती आणि त्या पापडा रेसिपीला यावर्षीसुद्धा छान असा रिस्पॉन्स मिळत आहे. म्हणून मी सोप्या आणि साध्या पद्धतीने पापडा कसा करता येईल तेच आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. तर इथे बघू शकता, आपण कणिक छान अशी चुरून घेतलेली आहे किंवा रवा जो आहे तो छान असा चुरून घेतलेला आहे. आपण वलवल्या गव्हाची कणिक न वापरता फक्त रव्यापासून छान असा पापडा बनवू शकतो, कारण बऱ्याच मैत्रिणींना गहू ओलवणे जमत नाही, म्हणून ही सोपी पद्धत मी आज घेऊन आलेली आहे. इथे बघू शकता, आपली कणिक छान अशी चुरून झालेली आहे. रवा थोडासा जाडसर असल्याकारणाने आपल्याला तो छान असा चुरून घ्यायचा आहे, कारण जेवढा आपण हा रवा चुरून घेऊ तेवढीच आपला पापडा हा छान असा बनेल. रवा आपल्याला पापड्याला जसा हवा आहे तसा चुरून झालेला आहे आणि घोटण्यासाठी इथे मी कणिक घेतलेली आहे. ही कणिक मी जी आपली गव्हाची असते, जी पोळ्यासाठी वापरतो तीच कणिक इथे मी घेतलेली आहे. आता आपल्याला एक चपातीसाठी आपण जेवढा गोळा बनवतो तेवढाच गोळा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. थोडं घोळण लावायचं आहे आणि छान अशी चपाती आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. बघू शकता ज्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच प्रकारे आपल्याला याची एक अशी छान अशी चपाती बनवून घ्यायची आहे. चपाती बनवताना ही चपाती आपल्याला पूर्ण पोळपाटभर लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी चपाती आहे ती अशी पातळ होईल. तर तुम्ही बघू शकता आताचा जो पापडाचा प्रकार आहे हा सगळ्यात पहिला आहे आणि हा जो प्रकार आहे हा मी डायरेक्ट पोळपाटवर दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे ही चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे छान अशी आपली चपाती लाटून झालेली आहे. ज्या माझ्या मैत्रिणींना बिलकुलच पापडा बनवता येत नाही त्यासुद्धा अशा प्रकारचा पापडा नक्की करतील, म्हणून ही जी पद्धत आहे ती नक्की पहा. तर इथे बघू शकता पोळी छान किंवा चपाती छान अशी लाटून झालेली आहे. आता आपल्याला जी आपण चपाती बनवलेली आहे त्याचे काटं असे लांब करत आणायचे आहे, यानी की लांबवत जायचे आहे. बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच प्रकारे आपल्याला फक्त काटं लांबवत जायचे आहे. काटं लांबवता लांबवताच याचा आपल्याला पापडा तयार होताना दिसेल. आपण जसं जसं याचे काटं लांबवू तसा तसाच आपला पापडा हा लांबवेल. आता पोळपाट वेगळा करून घे घ्यायचा आहे आणि याला अशी कापडावर टाकून घ्यायचं आहे. कापड टाकल्यानंतर आता ही जी चपाती आहे तिला लांबवत जायचं आहे. ज्या प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारे आपण चपाती लांबवत गेलं की आपोआपच याचा पापडा तयार होतो. इथे बघू शकता छान असा पातळ आपला पापडा तयार झालेला आहे. ही पहिली पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आता आपण हा पापडा एका याच्यावर सोकायला टाकूया. तर बघू शकता पातळ असा हा पापडा झालेला आहे. एका साईडने आपल्याला एखादा कापड टाकायचा आहे व त्याच्यावर हा पापडा आपल्याला सोकायला टाकायचा आहे. आता आपण पापड्याची दुसरी पद्धत पाहूया. त्याच्यासाठी आपल्याला आणखी एक चपाती बनवून घ्यायची आहे. जशी आपण पहिल्या पापड्यासाठी चपाती बनवलेली आहे तशीच आपल्याला इथे चपाती बनवून घ्यायची आहे. इथे बघू शकता चपाती छान अशी बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे आपल्याकडे असलेलं जे टोपलं असतं ज्याच्यामध्ये आपण कांदे वगैरे ठेवत असतो ते घ्यायचं आहे. त्याला आमच्याकडे कांबोळं टोपलं असतं म्हणतात. तुमच्याकडे त्याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे बघू शकता आपण ही सुद्धा पोळी अशी लाटून घेतलेली आहे. तर आता आपण कांबोळं टोपलं जे असतं ते घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे प्रत्येकाच्या घरी हे उपलब्ध असतंच, नसल्यास मार्केटमध्ये सुद्धा मिळतं. म्हणून आता ह्या जे आपण टोपलं घेतलेलं आहे या टोपल्यावर आपल्याला ही जी चपाती आहे ती अशी टाकून घ्यायची आहे. बघू शकता ज्या प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारे आपण बनवलेली जी चपाती आहे ते याच्यावर टाकायची व याला अशी काठं याचे लांबवत जायचे. बघू शकता ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारे आपल्याला काठं लांबवत जायचे आहे आणि आपल्या जो पापडा आहे तो आपोआपच तयार व्हायला लागतो किंवा तयार होतो. तर इथे बघू शकता छान असा पापडा आपला लांबवत आहे आणि इथे मस्त असा आपला पापडा तयार झालेला आहे. जर तुम्हाला हातावरचा पापडा जमत नसेल किंवा मी जसा पोळपाटावर तुम्हाला पापडा दाखवला तसाही जमत नसेल तर हा एकदम सोप्या पद्धतीने पापडा तुम्ही बनवू शकता. तर इथे बघू शकता आपला छान असा टोपल्यावर अशा प्रकारे पापडा झालेला आहे. आता हा आपण सोकण्यासाठी ठेवून देऊया. टोपल्यावरचा पापडासुद्धा छान असा पातळ बनतो. इकडे मी एक ओढणी टाकलेली आहे आणि ओढणीवर हा पापडा सोकायला टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण तिसरी आणि छान अशी पद्धत पाहणार आहोत. इथे मी एक पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता ती अशी हातावर घेऊन छान अशी लांबवत जात आहे. तुम्ही बघू शकता हा पापडा जो आहे तो खूप असा पातळ बनतो, तसाच लवकरात लवकर तयार होतो. म्हणून मला हा अशा प्रकारचा पापडा खूप आवडतो, म्हणून मी अशाच प्रकारचा बनवत असते. तर आपल्याला काहीच नाही, फक्त काठं लांबवत जायचे आहे आणि आपला पापडा छान असा तयार होतो. इथे बघू शकता किती असा लांबट व पातळ असा आपला हा पापडा इथे तयार झालेला आहे. बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच प्रकारचा आपल्याला हा पापडा करून घ्यायचा आहे. आता आपण सोकण्यासाठी याला कापडावर टाकूया. आता काठं आणखी लांबवायचे जेणेकरून आपला जो पापडा आहे तो आणखीनच पातळ होईल. तर तुम्ही बघू शकता छान असा इथे आपला पापडा बनून तयार आहे. आता आपण हवेमध्ये याला एक ते दोन तासासाठी सोकत ठेवायचा आहे. पापडा सोकत आला की याचे जे काटा आहे ते काढून घ्यायचे, जेणेकरून काय होईल की आपला जो पापडा आहे त्याच्यामध्ये बिलकुलच जाडसर भाग राहणार नाही. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रकारे आपल्याला पापड्याचे जे जाडसर काटा आहे ते पूर्णतः काढून घ्यायचे आहे. इकडे दोन तास झालेला आहे आणि पापडा छान आपला सुकलेला आहे. तुम्ही बघू शकता पातळ असा आपला पापडा झालेला आहे. काटा काढल्यामुळे याच्यामध्ये जाडसर एकही भाग राहिलेला नाही व आपला पापडा जो आहे तो छान असा पातळ झालेला आहे, तसाच सोकलेला सुद्धा आहे. आता आपण एक सूप घेऊया व त्या सूप सूपामध्ये हा पापडा काढून घेऊया. सूप नसल्यास आपल्या घरी असलेलं कोणतंही भांडं आपण इथे वापरू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला पापडा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. पूर्ण पापडा सुकलेला आहे आणि मी हा पूर्ण एका भांड्यात काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता आता आपल्याला हा पापडा जो आहे तो पूर्णतः असा तोडून घ्यायचा आहे, जेणेकरून याला बारीक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पापडा छान असा बारीक करून घ्यायचा आहे आणि बारीक करून घेतल्यानंतर एक दिवस यायला आपल्याला ऊन द्यायची आहे. ऊन दिल्यानंतर आपण हा जो पापडा आहे तो सहज एक वर्ष टिकून ठेवू शकतो. तेच ते नाश्त्याचे पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर या प्रकारचा पापडा तुम्ही यावर्षी वाढवण रेसिपीमध्ये नक्की करा. इकडे बघू शकता छान असा आपला पापडा तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.